नमस्कार मंडळी, मी योगेश घाडी, Kokan Pravas या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कुणकेश्वरला. माझे मागे बघू शकता तुम्ही कुणकेश्वर मंदिर आणि आज आपण आलो आहोत रापण महोत्सवाला. तर ॲज अ यूट्यूबर म्हणून मी पहिल्यांदाच रापण महोत्सव आज एक्सप्लोअर करणार आहे. तर चला आता आपण जाऊया रापण महोत्सवाला आणि तुम्ही माझ्यासोबत येत आहे रापण महोत्सवाला. तर म्हणजे त्या ठिकाणी रापण महोत्सव होणार आहे तो आणि आपण बघू शकता तिकडे बोटी लागलेल्या आहेत रापण महोत्सवाच्या आणि इकडे सगळा फेस्टिवल तो चालू आहे. तर चला, तर मंडळी मी आता दुसऱ्यांदा आलो आहे रापण महोत्सवाला. गेल्या वर्षी आलेलो, पण माझं काय तेव्हा यूट्यूब चॅनल चालू नव्हतं, पण ॲज अ यूट्यूबर म्हणून मी आता पहिल्यांदाच आलो इकडे. तर चला आता आपण जाऊया रापण महोत्सवाला. तर म्हणजे तुम्ही बघू शकता समोरच आपल्या आकाश पाळणा आहे आणि थोडंसं जत्रेचं फिलिंग तुम्हाला येईल इकडे. आणि बघूया, खूप मजा येणार आहे इकडे रापण महोत्सवाला. आणि खूप साऱ्या माशाच्या व्हरायटी इकडे तुम्हाला आता बघायला भेटतील. तर मंडळी आत्ता आपण पोचलो आहोत वाळूवर कुणकेश्वरच्या समुद्रकिनारी. तर थोडंसं चालायला कठीण होतं इकडे. बघू शकता तुम्ही समोरच अरबी समुद्र आपला आणि आपला हा समोरच सूर्यदेव. तिकडे बघू शकता तुम्ही कुणकेश्वरचं मंदिर. आपण तिकडनं आलो. तर मंडळी आता आपण जवळ आलो आहोत. थोडासा आजूबाजूचा नजारा दाखवतो तुम्हाला. इकडे स्टॉल लागले आहेत ते सर्व बचत गटाचे वगैरे. तर मंडळी अशा प्रकारे जाळं ओढलं जातं, तुम्ही बघू शकता. खूप ताकद लावावी लागते इकडे. आणि हे सर्व कोळी बांधव एकत्र येऊन हे जाळं समुद्रात टाकलेलं ओढत असतात. तर तिकडे समुद्रात अर्ध्या तासापूर्वी टाकलं जाळं आता हे ओढत आहेत. तर बघूया किती मासे भेटत आहेत ते आपल्याला आणि कोणत्या प्रकारचे मासे भेटत आहेत ते बघूया. मी पण खूप एक्सायटेड आहे मासे बघायला. इकडे तुम्ही समुद्रांच्या लाटांचा आवाज बघू शकता, खूप मोठा येतोय. आणि हे सर्व जाळं आता हे ओढून किनाऱ्यावर आणणार. तर काका कुठली मच्छी भेटली असेल आता? काय?
बंगी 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 बंगी, बांगडो, तारली, पेडवो.
बंगी बंगी Okay okay.
होय ना. तर मंडळी, यांचं म्हणणं आहे खूप मासे भेटलेले आहेत, बंगी, तारली अशा प्रकारचे मासे भेटलेले आहेत. आता आपण थोड्याच वेळात हे जाळं किनाऱ्यावर येईल तेव्हा आपण बघू कुठले मासे भेटले आहेत. मी खूप एक्सायटेड आहे हे मासे बघायला. तर चला आता कुठले मासे भेटतात ते आपण थोड्याच वेळात बघू. जसं जाळं किनाऱ्याच्या जवळ आलं आहे तसं कोळी बांधवांचं आता लगबग चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, या माशांना पकडण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा आपण खूप कमी भावात ती मच्छी घ्यायला बघतो, तर असं नाही. त्याची मोल इकडे तुम्हाला किनाऱ्यावरच समुद्रावर आल्यावर कळेल की किती मेहनत घ्यावी लागते याची. आता थोड्याच वेळात जाळं आपल्या किनाऱ्यावर येईल, जे कोळी बांधवाने आता टाकलेलं. आता बघूया किती मच्छी भेटत आहेत ते इकडे.
ते हो
इकडे आता बांगडे भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
फक्त एवढेच मग सांगते काय तुका असंच असता रे. आपणाक वाटता ना जा बांगडेच आता, बाकी काय नाही.
आणि काय येतं बांगडे, आणि काय येतं?
बाकी
जर तुम्हाला ताजे मासे खायचे असतील तर रापण महोत्सवाला नक्की भेट द्या. तुम्हाला
माकुला येता बघ.
ताजे मासे इकडे भेटतील. थोड्याच वेळात यांचा लिलाव होईल. लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे ती. आता जी समोर बोट बघताय ती चालली आता जाळ टाकायला. दुसरी टीम इकडनं चालली आहे जाळ टाकायला. बघूया त्यांच्या हाती काय लागतंय ते. तर मंडळी, अशा प्रकारे जाळं परत होडीमध्ये ठेवलं जातं. मासे पकडून आता हे किनाऱ्यावर आले आहे दर्यामधून आणि आता हे जाळं व्यवस्थित परत होडीमध्ये ठेवणार आणि आता थोड्या वेळाने परत समुद्रात जाणार. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने व्यवस्थित जाळं आतमध्ये ठेवलं जातं. इकडे टीमवर्कने काम केलं जातं.
इकडे माकुल आहेत, बघू शकता तुम्ही.
हो आहे ती ह्या भाबळे नेऊन देतो पिशवी आहे माझी.
माका घे ही बंगी घे नाही ते कोण घेता हे घे बंगी घे. चला
हो
पैसे घ्या हे आपा. सुनाताई काय घेता फक्त सुनाताई अकडे नी आधी.
आणि 100ची टाका. हो 100ची काढा आणि
हा पण मग कशात घेणार त्याच्या ह्याच्यात घे पिशवीत.
ओ काका, कसं वाटो? 400 रुपये किलो.
ती मोठी काढा.
खैसर जा घे. संजूताईच्या थंय. अरे नाही थंय जा.
टाका आणि
मोठे मोठे काढ रे.
हे घ्या.
तर मंडळी, समोर ज्या दोन बोटी दिसत आहेत त्या आता गेलेल्या आहेत दर्यामध्ये आणि त्या थोड्या वेळात येतील पाठी. आता ते जाळ टाकायचं काम त्यांचं चालू आहे. तर बघूया थोड्या वेळात आल्यावर आपण कुठले मासे भेटले आहेत ते आपण आता बघू. थोड्याच वेळात ते येतील आणि जाळं ओढायचं काम चालू होईल, तेव्हा आपण शूट करू. तर मंडळी, आपण आता बसलो आहोत बोटीमध्ये आणि बोटीमध्ये बसण्याचा एक्सपिरियन्स काही वेगळाच असतो. आणि आपल्यासोबत आता आहेत आता निलेश दादा. तर आपण त्यांच्याकडून या रापण महोत्सवाची आणि समुद्रात जाळं टाकण्यापासूनची माहिती आपण आता त्यांच्याकडून घेऊ. तर चला, आपल्यासोबत आहे आता निलेश दादा. निलेश दादा, काय सांगशील रापण महोत्सवाबद्दल?
आपण आता कुणकेश्वर चौपाटीवर आहोत. आपण आता एका वड्यामध्ये, रापणीच्या वड्यामध्ये आहोत. हे याला वडं म्हणतात. यामध्ये जी रापण आता जाळं भरतायत ते घेऊन समुद्रात ते ओढं जातं आणि टाकून येतं.
बरोबर.
त्या दोन साईडने ते ओढलं जातं जाळं आणि आतमधून त्यामध्ये मच्छी येते. हे जाळं आता 10 वावापर्यंत टाकलं जातं. हे पारंपरिक आहे, ओले होऊन घेऊन जातं. याला इंजिन वगैरे नसतं काय, त्यामुळे 10 वावापर्यंत याची मर्यादा असते. जी तडीला मच्छी येते तीच फक्त याच्यामध्ये पकडली जाते. याला 60 ते 70 माणूस लागतात.
मग तुमचं टीमवर्क असतं की कसं काय?
हा हा टीमवर्क आहे.
तुम्ही एकाच गावातील लोक सगळी?
हा, एकाच गावातले सर्व.
हां. मग किती वाजता जाता आणि किती वाजता पाठी येता?
हे
किती तास लागतात हे प्रोसेस करायला?
टाकून यायला अर्धा पाऊण तास टाकून यायला लागते वडा आतमध्ये. नंतर ती वडायला 2 तास लागतात. दुसऱ्या दोन बाजूने ओढावी लागतं आपण ती.
तर किती वावात मच्छी भेटते मोठी?
मच्छी मच्छी बाहेर भरपूर भेटते, पण याची मर्यादा 10 वावापर्यंत आम्ही जाऊ शकतो. बाहेर, त्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. काही कसं हाती सर्व असतं, त्यामुळे 10 वावापर्यंत आपण तळीला आली मच्छी. आता हे नवीन नवीन फिशरिंगचं एक एक सुधारणा, ते बाहेर आता पर्सेंटवाले बाहेरच मच्छी मारतात, त्यामुळे आता तडीला यायलाच देत नाही मच्छी. त्यामुळे या धंद्याला आता मच्छी भरपूर कमी झाली आहे. या 60-70 माणसांचा उदरनिर्वाह होत नाही यामध्ये.
तर हे रापण महोत्सव कधीपासून चालू झाला हा रापण?
हा गेल्या वर्षी पहिलं, यावर्षी दुसरं वर्ष आहे, पण यावर्षी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे आणि त्याला लोकांचा प्रतिसाद सुद्धा चांगल्यापैकी भेटला आहे. भरपूर आता लोक येत आहेत आणि याचा उद्देश म्हणजे हे रापण हे आता लोप पावत चाललेली आहे, कारण 50-60 लोकांचा रापणीवर भागत आहे, त्यामुळे ते लोप पावत चालले. पण ते आपण तिथे या लोकांनी अजून टिकून धरलेली आहे, आम्ही टिकून ठेवली आहे. त्याची लोकांपर्यंत त्याची प्रसिद्धी व्हावी यासाठी हा रापण महोत्सव आहे. एक पर्यटनाला चालना मिळावी यासाठी आहे. हे रापण म्हणजे एक एकोपा कसा असावा, त्या रापणीवरून सुद्धा 60-70 माणसं एका गट्ट्याने ते काम करत असतात. हा तुम्ही बघत असाल तर कसं एका मिसळून काम करतायत सर्व आहे. पण आता तिथे मच्छी बघितलं त्याचं काय 1000 रुपये सुद्धा झाले नाहीत, पण ते हे 60-70 लोकांचे मजुरी सुद्धा सुटली नाही आहे.
तर हे रापण महोत्सव सोडून तुम्ही किती दिवसांनी जाळ टाकता आतमध्ये, म्हणजे इतर दिवशी?
आणि ते कायमच चालू असतं.
कायमच चालू असतं.
हां, कायम. हां.
तर thank you दादा, खूप वेळात वेळ काढून तू माहिती दिलीस. तर या रापण महोत्सवाची आणि आपण समुद्रात आतमध्ये जाळ टाकण्यापर्यंतची माहिती या दादाने आपल्याला वेळात वेळ काढून दिली, त्याबद्दल मी माझ्या चॅनलतर्फे त्याचे आभारच मानतो. आणि खूप दादा छान माहिती दिलीस आणि तुझी खंत व्यक्त केलीस प्रकारे आणि दादाने माहिती चांगली दिली. तर दादाचे खूप खूप धन्यवाद. आणि चला आपण पुढे बघूया आता स्टॉलवर जाऊ याच्यानंतर. मंडळी आपण आता स्टॉलकडे जाऊया, तिकडे काय कुठले कार्यक्रम चालू आहे ते आपण आता बघू आणि स्टॉलची थोडीशी माहिती घेऊया. तर मंडळी आपण आलो आहोत आता भव्य कृषी व मत्स्य प्रदर्शन या ठिकाणी. तर आतमध्ये जाऊन कुठल्या प्रकारचे स्टॉल आहेत ते बघू. तर चला आतमध्ये जाऊया आता. तर मंडळी आपण आता पुढे जाऊ, खवय्यांसाठी आता स्टॉल लागले तिकडे, ते बघूया. तर मंडळी इकडे बचत गटाचे स्टॉल लागले आहेत. जर तुम्हाला जेवण नाश्ता वगैरे करायचा असेल तर इकडे तुम्ही करू शकता. ग्रामपंचायत कुणकेश्वर व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून इकडे बचत गटाचे स्टॉल लागलेले आहेत. इकडे बघू शकता सुरमई फ्राय करतायत. सुरमई बरोबर आणखी काय काय काकी?
मेरवळा आहे, मेरवळा थाळी आहे.
एक मिनिट हा.
हा बघा मेरवा.
मेरोळा या कशाचा बनला जाता?
हा कलचाचा त्याचा प्रकार तो फक्त
कशापासून बनवला जाता मेरोळा?
मेरा असं कलच असतं एक, ते बघा तिथे ठेवलेलं आहे ते बघा. तो फोडून त्यातला काढतात, अंड्यासारखं असतं आतमध्ये, त्याची बुर्जी प्रकारे तो बनवतात.
हो
तो वर्षातनं एकदाच फक्त दिवाळीत मिळतो, ह्या दिवाळीत तो पुढच्या दिवाळीत, मध्ये मिळत नाही.
हो.
समुद्रात खोल असतो तो आतमध्ये.
आणि ह्या भाकऱ्या कसल्या आहेत?
भाकऱ्या तांदळाच्या.
तांदळाच्या. आणि काय काय मेनू?
हां.
माकुल फ्राय आहे, पण आता केलेली नाही.
फ्राय करता.
हा कुठला बचत गट तुमचा?
एकता उद्योग गट.
एकता उद्योग गट.
ओके. हा मेरवळा आणि याच्यापासून भाजी बनवली जाते. त्या काकींचं म्हणणं आहे की हा वर्षातून एकदाच भेटतो आणि त्याची वर्षातून एकदाच भाजी खायला भेटते. बघू शकता. तर मंडळी, आजचा मेनू आहे सुरमई फ्राय. खूप मजा येणार आहे खाताना. तर आपल्यासोबत आहेत आता कुणकेश्वरचे एकता उद्योग गट आणि हे आपल्या बचत गटाविषयी माहिती देतील आणि उपक्रमाविषयी माहिती देतील. तर ताई, किती किती वर्ष झाले हा उपक्रम राबवून तुम्हाला?
बचत गटाचा हा उपक्रम आमचा गेली 8 वर्ष चालू आहे. 2018ला आम्ही उमेदला जोडले गेलो आणि छोट्या छोट्या गटांतर्गत आम्ही उद्योग गट स्थापन केला आणि त्या उद्योग गटातनं हा एकता महिला उद्योग गट हा एक समूह आहे. तर हा समूह दरवर्षी महाशिवरात्रीला आणि रापण महोत्सवाला स्टॉल टाकतो आणि या स्टॉलमध्ये त्यांच्या म्हणजे विविध प्रकारची मच्छी थाळी वगैरे, विविध प्रकारचे म्हणजे मेरवळा थाळी, मच्छी थाळी, माकुल थाळी, कोलंबी थाळी, म्हाकुल फ्राय अशा विविध प्रकारच्या आणि इतर म्हणजे म्हाकुल मसाला वगैरे इतर प्रकारच्या वेगवेगळ्या डिशेस आमच्याकडे उपलब्ध असतात. आणि त्याचप्रमाणे आमच्याकडे येणाऱ्या लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगला असतो. आणि मी मुळात या लोकांना रापण महोत्सव म्हणजे काय, तर रापण महोत्सव म्हणजे काय हे सांगण्यासाठी या गटांच्या माध्यमातून आम्ही प्रचार प्रसार करतोय. पारंपरिक रापण पद्धती आपली जी लोप पावत चाललेली आहे, तर ती रापण पद्धती म्हणजे काय आणि आम्ही ग्राहकांपर्यंत ताजी मासळी कशी पोचावी याबद्दल आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो.
धन्यवाद ताई माहिती दिल्याबद्दल. तर मंडळी, अशा प्रकारे स्टॉल इकडे लागलेले आहेत.
वनस्पती फळ आहे सर.
तर दादा आपल्या स्टॉलविषयी माहिती देतील.
भद्राक्ष वनस्पती फळ आहे सर. पित्त, आम्लपित्त, उष्णता आहे, मळमळणे, गरगरणे, उलटी आहे, आंबट करपट डेकर आहे, दमा, खोकला, सांधेवात, मूळव्याधासारखं विकार चालते. एखाद्याला मूळव्याधासारखा त्रास आहे, बाथरूमला गेल्यानंतर रक्त पडतंय, आग होते, बगबगते, जागा दुखते, ते सुद्धा पूर्णपणे बरं करते. लोक हजारो रुपये खर्च करतात, पोट साफ होत नाही, पोटात गॅस धरले, पोट जाम झाले, पोटातील तक्रारी. तुम्ही रात्री एक फळ घ्या, सकाळी अनुशापोटी एक फळ घ्या, 10 मिनिटांनी वॉशरूमला जाऊ, पोट साफ करते, पोटातील गॅस काढून टाकते, भूक वाढवते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, इम्युनिटी पॉवर वाढवते. पोट साफ करते म्हणजे काय करते, ज्या माणसाचं पित्त, आम्लपित्त, उष्णता तोंडाद्वारे उलटीद्वारे बाहेर पडत नाही, त्या माणसाचं पित्त, आम्लपित्त, उष्णता बाथरूमद्वारे पूर्णपणे क्लिअर करून टाकते. एखाद्याला दमा आहे, खोकला आहे, फळ खाल्ल्यानंतर एक ग्लास कोमट गरम पाणी प्या, दमा खोकला बंद करतो. सांधेवातासारखा त्रास पूर्णपणे बरा करतो. तोंड येणे, तोंडाला तिखट लागणे, डोळे लाल होणे, फोडी, पुंची, पिपशी, अंगावर करट उठणे, इसब, नायटा, गचकरण्यासारखा विकार पण दूर करतो.
एक फळ सकाळी अनुशापोटी खायचं, एक फळ रात्री जेवल्यानंतर. 5 मिनिटं फळाला पाण्यात भिजवा, चावून खावा, वरून एक ग्लास कोमट गरम पाणी प्या.
तर अशा प्रकारे दादाने आपल्या आरोग्य कसं राखावं याविषयी माहिती दिली आणि त्याच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची औषधी वनस्पती आहेत, तुम्ही बघू शकता.
100 रुपयाला सर.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इकडे स्टॉल लागलेले आहेत.
घरामध्ये बनवायचे, घरामध्ये यूज. फराळ, जलेबी, पास्ता ऐसा पक्का ऐसा दाबायचे वो तो बिना बोले दिखा रहे सेठ जी, बोलने का कोई दरकार ही नहीं.
इकडे एक वेगळा स्टॉल लागलेला आहे. दादा, कसं बनवतात जरा दाखवाल का?
ऑटोमेटिक मशीन. चकली बनाते, मोदक खावे का, मावे का, पेड़े का, घर पे मोदक तैयार. 15 प्रकार का साचा आते, 15 प्रकार का डिजाइन. सोई बनाते, सोई का साचा लाओ घर पे बेसन पेठ, चावल पेठ, मक्का पेठ, जोवर पेठ, तांदूळ पेठ, रावा पेठ, सगळे पेठ चलते. डायरेक्ट ऐसा गरम तेल पे, गरम घी पे, गरम कढ़ैया पे फ्राई. नमकीन सोय, भुजिया सोय, खरा सोय, बीकानेर सोय, घरामध्ये बनव. घर के लिए जेडम साचा वापस. पापड़ी बनाते, बटाटे पापड़े, बटाटे का पास्ता. जो आपने बटाटा उबाल करके घर में पास्ता तैयार कर, घर के लिए इजी डम होते, घर के लिए बेस्ट डम. ये देखो ऐसा दबाते प्लेन पापड़े पास्ता, दबाने का साथ घुमा दे, डिजाइन चेंज, डिजाइन पापड़े घर पे तैयार कर, घर के लिए इजी डम होता आपका. साचा देखो वापस इधर आएगी. 15 प्रकार का साचा है, 15 डिजाइन आपका साचा देखेंगे आपका वापस. कुरडिया बनाते, नूडल्स, मैगी सा घर पे देखो नूडल बनाने, चावल आटे का, बेसन का, मैदे का, तांदूर का दबा दे ऐसा प्लेन ऐसा नूडल्स सोय, मॅगी सोय, चाउमीन सोय, कुरडिया सोय घरामध्ये बनवून सगळे सेट आते सर. 100 रुपयाला आते सगळे सेट.
Thank you sir. तर मंडळी, अशा प्रकारे स्टॉल इकडे लागलेले आहेत. आता पुढे जाऊन बघूया आणखी कुठले स्टॉल लागलेले आहेत. तर मंडळी, कमी जागेत मावणारी ही मशीन आहे. आपला वर्कआउट पूर्ण होऊ शकतो या शरीराचा. तर बघूया दादा आपल्याला माहिती देईल कशा प्रकारे वर्कआउट करतात ते. दादा, काय कसं
पाय अडकवायचं, असं बसून जायचं, इथं हात ठेवायचा, असं वर्कआउट असे हात ठेवायचे, करायचं वर्कआउट सिटअप्स म्हणता याला.
असं बलीवर राहायचं आणि इकडे पाठी हात ठेवायचं.
कुठल्याही जिम मध्ये गेलो प्रॉपर पूर्ण खाली, जेवढं खाली असेल ना ताकदीने खाली जायचा नाही. हे पोटावरती ताण पडतो प्रॉपर. हा पोटाचा व्यायाम आहे. कुठल्याही जिम मध्ये गेलो प्रॉपर पोट कमी करायचं आहे तर सिटअप्सच करावं लागतं आपल्याला. सिटअप्स शिवाय पोटाला पर्यायच नाही प्रॉपर, कारण याचं काम असतं पोटामध्ये लूज झालेल्या ॲप्स याला कडक करायचं काम करतं. ॲप्स कडक झाला म्हणजे प्रॉपर तुमची पोट फॅट चरबी कमी होणार. आणि याच्यामध्ये भरपूर व्यायाम दिलेला आहे, 8 ते 10 प्रकारचे व्यायाम. समोरचा लॉक काढला तर तुम्हाला हे थाईससाठी होतं, हे समोर उचलायचं याला असल्या प्रकार. ज्यांना थाईची चरबी वगैरे फॅट वाढली आहे, पूर्ण आपल्या पायाच्या समांतर घ्या, तेव्हा ताण पडतो. असल्या प्रकारे थाईसाठी तेव्हा तुम्हाला डंबल्स करायचे आहे, वेगळं डंबल्स घ्यायची गरज पडत नाही मार्केटमध्ये. असल्या प्रकारे डंबल्स सुद्धा आहे. याला वेट, तुम्हाला वेट द्यायचं असेल याला वेट वाढवू शकतो आपण. असल्या प्रकारे वेट वाढणार आहे. एका हाताने उचलू शकतो. हे तुम्हाला डंबल्स साठी होतं. आज साधारणतः बाहेर तरी डंबल भेटते 2,500-3 हजाराला, तुम्हाला या लेवलचं डंबल्स मिळणार, ते पण याच्याच मध्ये होणार. नंतर पुशअप करायचंय. आता आपण नॉर्मली आता उठायचंय. आता नॉर्मली आपण जमिनीवरती पुशअप करू, उठायला हार्ड जात असल्या प्रकारे होत नाही जमिनीवर, करता येत नाही. याच्यामध्ये सोपं होणार. इथं पाय ठेवा, ठेवा पाय, कुठे टिकवायचं.
तर दादांची कमी जागेत मावणारी ही मशीन आहे आणि सगळ्या प्रकारचा वर्कआउट या मशीनवर होऊ शकतो असं दादांचं म्हणणं आहे. आणि ही मशीन दादा किती रुपये?
याची कंपनी कॉस्ट 8,500 आहे, डिस्काउंट रेटमध्ये 6,500ला पडतं, घरपोच फ्री होम डिलिव्हरी आहे.
तर दादा ह्या अशा किती मशीन आहेत तुमच्याकडे स्टॉक?
आमच्याकडे इथं जर लागलं तुम्हाला तर जागेवरनं पण आहे दिलेलं आहे मशीन, आम्ही आणलेलं आहे 25-30 मशीन आमच्याकडे इथं आहे ऑलरेडी स्टॉक.
आणि तुमचं हे कुठे?
आमचं प्रॉपर ॲड्रेस नाशिकवरनं आलो आहे आम्ही.
ओके, thank you दादा, खूप चांगली माहिती दिली आणि खूप चांगल्या मशीन आहेत या तुमच्या वर्कआउटसाठी. तर चला आपण आता पुढे जाऊन बघूया. तर म्हणजे इकडे खूप चांगल्या प्रकारचे स्टॉल, लोकांना उपयोगी स्टॉल लागलेले आहेत. तर रापण महोत्सवाला आलात कुणकेश्वरला तर नक्की या स्टॉलला भेट द्या. इकडे म्हणजे कुणकेश्वर रापण महोत्सवाला एक खास आकर्षण आहे, ते म्हणजे चायना बोकड. दादा किती रुपये तिकीट आहे? 10 रुपये. तर चला आपण आता चायना बोकड बघूया. तर चला मंडळी, आता आपण आतमध्ये जाऊन चायनाच बोकड बघूया. चायनाचा बोकड इकडे इकडे एंट्री आहे ती. चायनाचा बोकड एक खास आकर्षण कुणकेश्वर रापण महोत्सवाला. याची 10 रुपये तिकीट आहे बघण्यासाठी. खूप भारी वाटतो.
दादा, किती किलो वजन आहे याचं?
दादा, याचं वजन आहे 30 किलो.
हां, आणि काय सांगशील या बोकडाविषयी?
हे 3 वर्षाचा बोकड आहे दादा. याचं वजन 30 किलो. चायना झिंग आहे, चायना झिंग जातीचा बोकड आहे.
आणि याला चायनाचा बोकड कशाला म्हणतात, म्हणजे काय?
हा?
चायनाचा बोकड म्हणजे चायनावरून आणलेला आहे का?
हा, चायनावरून आणलेला बोकड आहे दादा.
हां, ओके. आणि काय खातो?
ही लवंगाचा पाला आहे, ही लवंगचा पाला आहे आणि ही आपली गावाकडची वैरण आहे, गवत,
ओके.
मक्का, गहू खातो.
आणि जर विकत घ्यायचं झालं तर त्याची प्राईस किती?
ह्याची प्राईस दादा आता 3 लाख रुपये होते.
3 लाख. ओके, thank you दादा, चांगली माहिती दिली बोकडाविषयी. हा कुठून आणला आहे?
सांगलीवरून.
चल बाय. हा आजूबाजूचा परिसर असा आहे, बघू शकता. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे फूड्स ते स्टॉल इकडे लागलेले आहेत.
भारी भारी बघायचं. चला, एक काढलं डॉक्टर, दोन काढले इंजिनियर, तीन काढले चंद्रावर, चार काढलं पाण्यात. अरा रा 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 रा, नजर काय लागणार नाही इकडे. किती बी या, मागणं या, पुढनं या, एकटाच कोल्हापूर. अरा रा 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 रा.
तर मंडळी, आपण आता घेतलं आहे कोबी मंचुरियन. एक खाऊन बघतो कसा झाला आहे ते पीस. छान आहे. 50 रुपये प्लेट आहे.
100 माणूस तरी असा.
तर मंडळी, आपण आता स्प्रिंग डोसा घेतलेला आहे. बघूया खाऊन कसा झाला आहे तो. छान आहे. तर मंडळी, बघू शकता तुम्ही खवय्यांची गर्दी कशी जमली आहे तिकडे.
जागांवर जाऊन थांबावं. त्याचप्रमाणे समोर दिसणारे बॅरिकेड्स, या बॅरिकेडच्या समोरच्या सगळ्या जागा म्हणजे पांढऱ्या खुर्च्या आणि लाल सोफे हे सगळे VIP साठी राखीव आहेत. समोर दिसणारे लाल सोफे हे VIP.
तर मंडळी, कुणकेश्वरचा रापण महोत्सव तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील नवीन व्हिडिओचे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, सोयीन राहा.